नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. आजची सर्वात मोठी बातमी, महाराष्ट्रात पुढचे 4 दिवस तुफान पाऊस. तुमच्या जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट की येलो अलर्ट? हवामान विभागाने कोणता दिलाय अलर्ट? सविस्तर जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. मान्सूनने देशाच्या उत्तरेकडील राज्यांमध्ये धुमाकूळ घातल्यानंतर आता महाराष्ट्रातही जोरदार हजेरी लावली आहे. जुलै महिन्याच्या सुरुवातीपासूनच राज्यभरात पावसाची दमदार सुरुवात झाली असून हवामान विभागाने म्हणजेच IMDने पुढील 4 दिवसांसाठी महत्त्वाचे अलर्ट जारी केले आहेत. विशेषतः मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भाच्या अनेक भागांमध्ये पावसाने जोर पकडला आहे. आज मराठवाड्याच्या छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, लातूर, नांदेड आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये चांगला पाऊस झाला. तसेच विदर्भात 3 दिवसांच्या विश्रांतीनंतर वाशिमसह इतर जिल्ह्यातही जोरदार पावसाने हजेरी लावली. पश्चिम आणि मध्य महाराष्ट्रातही अनेक ठिकाणी पावसाच्या सरी कोसळल्या. भारतीय हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पुढील 4 दिवस राज्यात विविध ठिकाणी पावसाचे अलर्ट जारी करण्यात आले आहेत. यामध्ये कोकण किनारपट्टी, मुंबई, ठाणे, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात तीव्र पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मराठवाड्यातही जोरदार पावसाचा अंदाज असून मध्य महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. आज 2 जुलै संपूर्ण कोकण किनारपट्टीसह रायगड, ठाण्यात पावसाचा येलो अलर्ट आहे. पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या घाट परिसरातही जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट, तर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपुरातही पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, कोल्हापूर, सातारा, पुणे आणि नाशिक घाट या परिसरात पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांनी विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. मुंबई, पालघर, ठाणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसेच उद्या 3 जुलै या रोजी रायगड, रत्नागिरी तसेच सातारा आणि पुणे घाट परिसरात ऑरेंज अलर्ट कायम राहणार आहे. मुंबई, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि नाशिक घाट परिसर तसेच संपूर्ण विदर्भात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे.
तसेच 4 जुलै रोजी चंद्रपूर जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून उर्वरित विदर्भात येलो अलर्ट राहील. मराठवाड्यातील हिंगोली, नांदेडसह तळकोकण आणि पुणे तसेच सातारा व कोल्हापूर घाट परिसरातही पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. नागरिकांनी हवामान विभागाच्या सूचनांकडे लक्ष द्यावे आणि आवश्यक ती काळजी घ्यावी असे आवाहन प्रशासनाने केले आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.